नमस्कार मित्रांनो, सफर गायबैल म्हैस बाजाराचे यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज गुरुवार येथे छत्रपती संभाजीनगर येथील म्हैस बाजारात आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, हा बाजार स्पेशली जाफराबादी म्हशींसाठी प्रसिद्ध आहे. येथे जास्तीत जास्त जाफराबादी म्हशी येतात मित्रांनो, आणि हा बाजार जाफराबादी म्हशींसाठीच असतो मित्रांनो स्पेशली. तर मित्रांनो, पाहू शकता दुधाच्या म्हशी, लागण म्हशी, गाभण म्हशी, सर्व प्रकारच्या म्हशी येथे येतात मित्रांनो. तुम्हाला येथे जास्तीत जास्त व्यापारीच दिसतील मित्रांनो, आणि शेतकरीकडून जे असतात तर ते ताज्या जनलेल्या म्हशी तुम्हाला शेतकरीकडून भेटून जातील मित्रांनो. मित्रांनो, येथे लागण, भाकड, ताज्या जनलेल्या सर्व प्रकारच्या म्हशी येतात मित्रांनो. सध्या दुधाच्या म्हशी मोठ्या प्रमाणात येत आहे मित्रांनो. 16, 18, 20 लिटर दुधाच्या म्हशी येतात मित्रांनो जाफराबादी. डायरेक्ट तुम्हाला गुजरातमधूनच आलेल्या असतात मित्रांनो म्हशी, त्यामुळे त्या गॅरंटीच्या असतात मित्रांनो. इथे तुम्हाला गॅरंटीच्याच म्हशी मिळतील मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता मित्रांनो, या सर्व म्हशी या गुजरातमधून आलेल्या मित्रांनो, पोरबंदर भागातून वगैरे, पोरबंदर, बुरुज, सुरत या गुजरातमध्ये वेगवेगळ्या भागातून येतात मित्रांनो म्हशी, गॅरंटीच्या म्हशी असतात या. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.